विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite SSC police railway या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. इयत्ता 10वी, इयत्ता 12वी आणि ग्रॅज्युएशन अशा तीनही कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे, कारण स्टाफ सिलेक्शन कमिशनची एक नवीन जाहिरात आलेली आहे. जाहिरात आहे SSC phase 13. एकूण जागा आहेत 2423. वेगवेगळ्या रिजनमध्ये या जागा आहेत. मी जसं सांगितलं त्याप्रमाणे 10वी, 12वी आणि ग्रॅज्युएशनचे विद्यार्थी या ठिकाणी पात्र आहेत. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिटेल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची माहिती आपल्याला सांगतो. या SSC phase 13च्या दृष्टीनं इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक रेकॉर्डेड बॅच तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या बॅचमध्ये या ज्या SSC phase 13चा सिलेबस आहे हा सगळा सिलेबस या बॅचमध्ये इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. याच्यामध्ये बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट उपलब्ध आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर आहे आणि किती वेळा तुम्हाला ते लेक्चर पुन्हा पुन्हा पाहता येणार आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही आपली मराठी माध्यमाची बॅच आहे. सध्या 50% डिस्काउंट आहे, 1499 रुपये प्लस GST आहे. इग्नाइट अकॅडमीचे ॲप डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. आता बघूया महत्त्वाची माहिती. बघा या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, तर या व्हिडिओमध्ये ही जी नवीन जाहिरात आहे ही आपण डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. त्याच पद्धतीने पात्रता काय, पदं कुठे आणि कोणती पदं आहेत आणि परीक्षा पद्धत आणि निवड पद्धत कशी असणार आहे, या तीनही मुद्द्यांवरती आपण चर्चा करणार आहोत. या ठिकाणी बघा ही आहे आपली नवीन जाहिरात. आता या जाहिरातीमध्ये बघा त्यांनी काय सांगितलंय, advertisement number phase 13 2025 selection post. ठीक आहे. आता बघा या ठिकाणी काय म्हटलंय, dates for submission of online application. आपल्याला फॉर्म कधीपासून कधीपर्यंत भरायचे आहेत, तर 2 जून पासून ते 23 जून पर्यंत, म्हणजे फॉर्म भरण्याचा कालावधी जो बाकी एक्झामला जास्त असतो मात्र या एक्झामला कमी दिलेला आहे, लक्षात घ्या. 2 तारखेपासून 23 तारखेपर्यंत फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर आपली यासाठी मग बाकीच्या गोष्टी दिल्या आहेत त्यांनी की last date and time for making online fee, fee कधीपर्यंत भरू शकतो आपण. त्यानंतर ऍप्लिकेशनमध्ये काही करेक्शन असतील तर आपल्याला ते 28 तारखेपासून 30 तारखेपर्यंत म्हणजे जून महिन्यामध्येच करायचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, date of computer based examination, आपली ऑनलाईन परीक्षा नेमकी होणार कधी आहे, त्यांनी ती सुद्धा तारीख दिलेली आहे 24 जुलैपासून 4 ऑगस्ट 2025 मध्ये. 24 जुलै ते 4 ऑगस्ट या दरम्यान आपली परीक्षा, टेंटेटिव्ह टाइम टेबल दिलेला आहे, या दरम्यान आपली परीक्षा असणार आहे. या एक्झाम बाबत, फॉर्म भरण्याबाबत किंवा कुठल्याही दृष्टीनं काही अडचण असेल तर त्यांनी हा टोल फ्री नंबर दिला आहे 1800 309 3063 या नंबरला तुम्हाला संपर्क करायचा आहे. आता बघा याच्यामध्ये अशा पद्धतीनं ह्या पोस्ट ज्या आहेत त्या वेगवेगळ्या रिजनच्या दिलेल्या आहेत. आता पहिलं रिजन जे आहे ते सेंट्रल रिजन आहे. आता याच्यामध्ये बघा त्यांनी काय सांगितलं व्यवस्थित समजून घ्या. आता याच्यामध्ये त्यांनी रिजन कोणतं आहे ते दिलेलं आहे, पोस्ट कॅटेगरी नंबर दिलेला आहे, पोस्टचं नाव दिलेलं आहे, त्यानंतर डिपार्टमेंट कोणत्या डिपार्टमेंटमध्ये ती पोस्ट असणार आहे, वय किती लागणार आहे, पे स्केल किती आहे आणि इसेन्शियल क्वालिफिकेशन म्हणजे शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, हे सगळं इथे दिलेलं आहे. आणि त्यानंतर वॅकन्सी मग SC, ST, OBC, unreserved, EWS, total, ex serviceman आणि बाकी दिव्यांग कॅटेगरी, अशा पद्धतीने हे कॉलम दिलेले आहेत. आता तुम्हाला एक व्यवस्थित समजून सांगतो, हे लक्षात घ्या काय काय आहे. आता पहिलं आहे सेंट्रल रिजन, त्याच्यामध्ये हे आहे आपलं पोस्ट कॅटेगरी नंबर, पोस्टचं नाव आहे कॅन्टीन अटेंडंट. आता हे कॅन्टीन अटेंडंट म्हणून तुम्हाला कुठे काम करायचं आहे तर Office of the Controller General of Defence Accounts, Principal Controller of Defence Accounts, PCDA हे आहे डिपार्टमेंटचं नाव. किती वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार आहे, आता हे जनरल ओपनचं दिलेलं आहे. आता एज मध्ये सुद्धा रिलॅक्सेशन आहे आपल्या कॅटेगरीनुसार, ते आपण पुढे बघू. आता यांनी दिलेलं आहे एज 18 ते 25. आता हे प्रत्येक डिपार्टमेंट आणि प्रत्येक पोस्टनुसार वय जे आहे ते वेगवेगळं आहे. बघा आपल्याला कुठे 30 दिसतंय, कुठे 25 दिसतंय, ठीक आहे, समजून घेऊ आपण व्यवस्थित. आता इथे 18 ते 25 आहे, पे स्केल लेवल 1 चा आहे आणि याला फक्त इयत्ता किती लागणार आहे, 10वी लागणार आहे, लक्षात घ्या. मग जागा कशा कशा आहेत तर टोटल जागा 13 आहेत, त्यामध्ये SC 2, ST 1, OBC 3, open 6, EWS 1, ex serviceman 1 आणि बाकी मग हे दिव्यांग बांधवांसाठी आहेत जागा 1. अशा पद्धतीनं ह्या 13 जागा आहेत. मग आता पुढची पोस्ट सेम अशीच असंच आपल्याला बघायचं आहे. पुन्हा सेंट्रल रेल्वे, मग पुन्हा हे पद, डिपार्टमेंट, आता इथे शिक्षण किती लागणार आहे बघा, इथे 12वी सांगितलेलं आहे आणि ह्या जागा आहेत. असं तुम्हाला प्रत्येक पोस्टची माहिती घ्यायची आहे. आता या ठिकाणी भरपूर पोस्ट आहेत, जवळपास 300 350 संवर्ग वेगवेगळे आहेत, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित चेक करायचं आहे. याची PDF तुम्हाला टेलिग्रामला पाठवतो. आता ही जर संपूर्ण जाहिरात तुम्हाला पाहायची झाली तर लक्षात घ्या, बघा आपण जर गेलो, बघा ही जाहिरात त्यांनी दिलेली आहे. आता या जाहिरातीमध्ये जवळजवळ 110 पानांची जाहिरात आहे. ही जाहिरात तुम्हाला Ignite अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा बघायला भेटेल. बघा आपण जर सगळ्यात शेवटीच आलो तर आपल्याला लक्षात येईल. बघा आता आपण जवळजवळ बघा 365 वेगवेगळे संवर्ग आहे पदांचे आणि एकूण पदं किती आहेत तर एकूण पदं आहेत 2423. हे आहेत एकूण पदं, लक्षात घ्या 2423. मग अशा पद्धतीनं तुम्हाला हे सगळं चेक करायचं आहे. आता हे सगळं वेस्टर्न रिजन आहे, त्यानंतर मग तुम्हाला व्यवस्थित असं सगळं हे चेक करायचं आहे. आता ही खूप मोठी PDF असल्यामुळे, 110 पानांची PDF असल्यामुळे हे सगळेच पदांची आपण आता माहिती घेत बसलो तर आपला व्हिडिओ खूप लांब होईल. त्यामुळे मग आता याची तुम्हाला PDF पाठवून देतो टेलिग्राम ग्रुपला. चला पुढची माहिती घेऊया आता आपण आपल्या दृष्टीने जे महत्वाचं आहे. मग आता याच्यामध्ये एक्झामचा पॅटर्न नेमका कसा असणार आहे, बरं एक्झामचा पॅटर्न समजून घ्या कसा आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला जनरल इंटेलिजन्स ज्याला आपण बुद्धिमापन चाचणी म्हणतो त्याचे 25 प्रश्न आहेत. जनरल अवेअरनेस म्हणजे ज्याला आपण GK GS म्हणतो, चालू घडामोडी आणि सामान्य अध्ययन, त्याचे 25 प्रश्न आहेत. Quantitative aptitude, basic arithmetic skill म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला गणिताच्या संदर्भाने काही प्रश्न असतील आणि इंग्लिश लँग्वेज बेसिक नॉलेज 25 प्रश्न असतील. अशा पद्धतीनं 100 प्रश्न आहेत आणि एक प्रश्न जे आहे ते 2 मार्काला आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी 100 प्रश्न आहे 200 मार्कांसाठी. पेपर सोडवायला तुम्हाला 60 मिनिटांचा कालावधी मिळणार आहे. आता ही ऑनलाईन एक्झाम आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे. किती आहे निगेटिव्ह मार्किंग? 0.50 ही निगेटिव्ह मार्किंग याच्यामध्ये आहे. मग आता इथे एक महत्वाची सूचना आहे, computer based examination will be conducted in Hindi and English only. आता ही जी परीक्षा तुमची होणार आहे, ही परीक्षा तुमची, हे नीट लक्षात घ्या, इंग्लिश आणि हिंदी या दोनच भाषेमध्ये तुमची परीक्षा होणार आहे. खरं तर SSC ने मागच्या 2 वर्षापासून सर्वच भाषांमध्ये ज्या काही मान्यताप्राप्त भाषा आहेत त्या सर्व भाषांमध्ये पेपरला मुभा दिलेली आहे. पण यामध्ये का नाही मराठीचा उल्लेख केला, त्याबद्दल माहिती घ्यावी लागेल. कदाचित त्याच्यामध्ये चेंजेस होऊ शकतो, पण आता मी तुम्हाला शुअरली सांगत नाही. सध्या तर त्यांनी असंच म्हटलेलं आहे की हिंदी आणि इंग्लिश, कारण SSCच्या जेवढ्या एक्झाम आपण पाहतोय मागच्या, रेल्वेची असेल, GDची एक्झाम असेल, या सगळ्या एक्झाम आता मराठीमध्ये पण देता येतात आपल्याला. मग ही पण एक्झाम मराठीमध्ये देता यायला हवी, पण मग त्या नोटिफिकेशनमध्ये त्यांनी हे का नाही टाकले एकदा आपण चेक करूया, तसा फॉलोअप पण आपण घेऊया. पण सध्या तरी त्यांनी काय म्हटलंय, हिंदी आणि इंग्लिश ओनली लँग्वेज आहे याच्यामध्ये, लक्षात घ्या. मग एज रिलॅक्सेशन कोणाला आहे? आता एज रिलॅक्सेशन पण लक्षात घ्या. तुम्ही काय करता, फक्त ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये पदाच्या पुढे जेवढं वय दिलंय 18 ते 25, जाऊ दे आता आपण बसत नाही, असं नाहीये. बघा हा एवढा मोठा चार्ट त्यांनी पुन्हा सेपरेट दिलाय एज रिलॅक्सेशनचा. काय आहे एज रिलॅक्सेशन बघा, तुम्ही SC ST मध्ये असाल तर तुम्हाला 5 वर्ष सूट आहे. आता ज्या ठिकाणी 25 आहे तिथे 25 + 5 30 वर्ष झालं. ज्या ठिकाणी 30 आहे तिथे 30 + 5 35 वर्ष झालं, लक्षात घ्या. आता OBC परत 3 वर्ष सूट आहे, हँडिकॅप उमेदवार 10 वर्ष सूट आहे, हँडिकॅप OBC असेल तर 13 वर्ष सूट आहे, हँडिकॅप SC ST असेल तर 15 वर्ष सूट आहे. एक सर्व्हिसमॅनला 3 वर्ष after deduction of the military service, म्हणजेच सर्व्हिस कालावधी अधिकचे 3 वर्ष डिडक्शन आहे, रिलॅक्सेशन आहे. त्यानंतर defence person disabled in operation during, आता हे वेगवेगळे संवर्ग दिलेले लक्षात घ्या. समजा तुम्ही डिफेन्समध्ये असाल, डिफेन्समध्ये काम करताना काही तुम्हाला अपंगत्व आलेलं असेल किंवा वगैरे वगैरे, त्या संदर्भातले हे वेगवेगळे रिलॅक्सेशन दिलेले आहेत, लक्षात घ्या. पुढे बघा, आता सेंट्रल गव्हर्नमेंट सिव्हिलियन एम्प्लॉई, आता तुम्ही जर सेंट्रल गव्हर्नमेंट सिव्हिलियन एम्प्लॉई असाल आणि 1/8/2025 ला तुम्ही 3 वर्ष सेवा पूर्ण केलेली असेल तर तुम्हाला 40 वर्षापर्यंत हा पेपर देता येणार आहे. त्यानंतर central government civilian employee SC ST who have, म्हणजे तुम्ही जर SC ST मध्ये असाल आणि 3 वर्ष रेग्युलर सर्व्हिस केलेली असेल 1/8/2025 पर्यंत तर तुम्हाला 45 वर्षापर्यंत हा पेपर देता येणार आहे. तुम्ही विडो डायव्हर्स वुमन म्हणजेच विडोज असाल, डायव्हर्स वुमन असाल किंवा woman judicial separated and who are not married, पुन्हा लग्न केलेलं नसेल तर तुम्हाला 35 वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर SC ST same category पण SC ST मध्ये असेल तर तुम्हाला 40 वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार आहे. तर ही सगळं एजचं रिलॅक्सेशन सुद्धा यामध्ये दिलेलं आहे, हेही नीट लक्षात घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगली संधी तुमच्या सर्वांसमोर आहे. या ठिकाणी तुम्हाला फक्त एकच पेपर द्यायचा आहे. यामध्ये पुन्हा तुम्हाला काही CBT 1 CBT 2 असा काही प्रकार नाहीये. एक पेपर द्यायचा आहे, त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे होत आणि डायरेक्ट तुमचं सिलेक्शन आहे. त्यामुळे खूप चांगली संधी या ठिकाणी तुम्हाला आहे, लक्षात घ्या. या पेपरमध्ये तुम्हाला खूप चांगले मार्क्स मिळावे, या पेपरमध्ये तुम्हाला खूप चांगलं गायडन्स व्हावं, आपल्या महाराष्ट्रातून जास्तीत जास्त मुलं या SSC मध्ये सिलेक्ट व्हावेत, या अनुषंगानं Ignite अकॅडमीच्या माध्यमातून ही एक बॅच जी आहे ती आपण चालू केली आहे SSC phase 13ची. जो सिलेबस दिला आहे त्या सिलेबसवरती आधारित असलेली महाराष्ट्रातली आपली एकमेव बॅच आहे. त्यामुळे या बॅचचा खूप चांगला फायदा तुम्हाला होईल. Ignite academy तुम्हाला माहिती आहे गेली 3-4 वर्ष सातत्यानं ऑनलाईन क्षेत्रामध्ये नंबर 1 वरती आहे आणि आता सुद्धा या SSC एक्झाममध्ये सुद्धा आपले मुलं जास्तीत जास्त सिलेक्ट झाले पाहिजे हा प्रयत्न आपण करतोय. यासाठी ही बॅच तुम्हाला खूप उपयोगी ठरणार आहे. बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत आणि अनलिमिटेड व्ह्यूज आहेत या बॅचमध्ये. तुम्हाला नक्की या बॅचचा फायदा होईल. आणि एक पुन्हा एक महत्त्वाची सूचना, ही बॅच मराठी माध्यममध्ये आहे. सध्या 50% डिस्काउंट या बॅचवरती आहे, तुम्हाला लक्षात घ्या. तेव्हा या बॅचचा नक्कीच तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल. Ignite अकॅडमीचे ॲप डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. आता ही बॅच जरी मराठी माध्यमची असली तरी जे इंग्लिशचा विषय आहे तो मात्र इंग्लिशमध्ये आहे, हे लक्षात घ्या. आता 1499 रुपयात ही बॅच तुम्हाला उपलब्ध होणार आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे SSCच्या सर्व एक्झाम सहित इतरही एक्झामची अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपलं Ignite अकॅडमीचं YouTube channel जे आहे ते सबस्क्राईब करायचं आहे.